बघा आता कसे येतं. हे आहे रेखा. मी आता यांच्या घरी आले, रेखा मॅडमच्या घरी चहा प्यायला. बघू आता जेवणाचा काय बेत आहे, माहिती नाही काय आहे अजून. अजून शीतल आहे, सगळेजण सुट्टीला आलेले आहेत. शीतल आल्या त्या मॅडम, सावली आली, काळी आली. परत हे आहे आमची अर्चनाबाई, बसली एका कोपऱ्याला. कशी काय बिचारी आमची काळी भांडी घासत असते, पण सारखी जावा तेव्हा बघा बाथरूममध्ये असते भांडे घासायला. मम्मी आहे इथं बसली. मम्मीचा तर अवतार का असा झालाय समजायला गेला, उन्हाने काळे झालेले आहे मम्मी आमचे. हा. काय आका आज आका आमची सगळ्यात भारी नटली बघा इकडं आहे ना आका. आज काय होतं आका तुझं?
काय नव्हतं, असं साडी घातली, जरा काम कमी होतं थोडंसं म्हणून घातली, बाकी काय नाही.
होय, म्हणलं काय होतं, कुठे गिलती बिलती काय, मंदिरात बिंदिरात गिलती काय पाया बिया पडायला? आ नाही गेली का?
नाही.
तू कुठे गेलती का नाही मंदिरात बिंदिरात पाया बिया पडायला काय?
माझं आणि आधीचं भांडण झाले आज खूप म्हणून.
नाही मग. होय. अर्चना बाई, तुम्ही कुठे गेला होता आज?
कुठेच नाही.
काय धुणं भांडी केलं का नाही मग आमच्या घरचं? चांगला फोडणीचा भात केला बघा हिनं, मस्त एकदम भारी करतील. कैरीची चटणी तर एकदम चटक भात केली. त्याची रेसिपी मी तुम्हाला टाका नंतर ना. एकदम झणके भात आणि ठेसा मम्मीच्या हातचा खायला या कोणाला येत असला तर. असा भारी झणझणीत मम्मी ठेचा करती, भाकरी करती, लय भारी एकदम. आणि मटनचं तर कालवण खाल्लं खाल्लं ना, 2 दिवस तुम्हाला काय गरजच नाही लागणार.
आणि कधी कधी सुरेखा मॅडमच्या पण घरी या जेवाय, ती पण खूप छान जेवण करते.
मला तर लय भारी येतं मस्त.
ते गाजरचं सूप छान करते, गाजरचं.
माझं जेवण एकदम सप्पक असतं बघा, मी पहिलं सांगते.
वरण भाजी असते तिची मटनची.
चालतंय. आमच्या घरी कोण नाही खात बाबा जास्त तिखट भाज्या.
माझं सांगते, माझं सांगते.
आणि शीतल तर एक नंबर भाज्या बनवते आमची, एकदम भारी झकास एकदम. कुणाला स्वयंपाकाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुण्यामध्ये राहते, स्वयंपाक भारी करते माझी बहीण. हां, मला सांगा, नंबर पाठवा तुमच्या घरी स्वयंपाकाला, मी नक्की पाठवीन.
नाही.
हां, भाज्या लय भारी एक नंबर करते भाज्या, स्वयंपाकासाठी ही आहे. आणि कुणाला चांगला ऊस कुठं खुरपायचा असेल, कुणाचं कुठं गवत झालं असेल तर ते कुठे राहते, त्या जिंतीला राहत्यात तिकडं शेतीमध्ये. शेतीमधले ते एकदम एक्सपर्ट आहेत. काय पण काम सांगा, एकदम फळीव तर अशी चना चना चढती, काय बोलायचं कामच नाही.
ऊसाच्याच आहे.
हा, ऊसाच्या फळीवर ते आहे ना अर्चना. आणि आमच्या गोवर्धन दाजी तर काहीच बाई नुसते नुसतं फेस पडेपर्यंत काम करते, तर लईच हुशार आहेत आमचं दाजी, लईच काम करते ना. पण आमचं दाजी बाळू दाजी आहे तर माझ्यासारखं टालामटीला तिकडं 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 नुसतं. आम्ही करतो काम, असं नाही.
माझ्या नवऱ्याची बुराई करत, माझा नवरा कॅटर्स मध्ये काम
नाही बाय, माझं दाजी आता ना काही सांगायचं तुम्हाला, असं मस्त मस्त ना नुसता काय आणलं, आंब्याचा रस आणलेला, लय भारी एकदम.